श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 19 जून रोजी आळंदी येथून प्रस्थान होऊन 28 जून रोजी फलटण येथे मुक्कामी येणार आहे. या पार्श्वभूमीवर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ वंश परंपरागत चोपदार रामभाऊ चोपदार, विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे यांनी पालखी महामार्गावरील मुक्कामाच्या ठिकाणची पाहणी करत फलटण येथील पालखी तळाची पाहणी केली. फलटण येथे पालखी सोहळा मुक्कामी येताना जिंती नाक्यापासून मलठण येथून शहरांमध्ये प्रवेश करताना मलठण येथे चालू असलेला अंतर्गत पालखी महामार्गाचे अपूर्ण काम पाहून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या समोरच खडेबोल सुनावले. यावेळी पालखी सोहळा प्रमुख आणि विश्वस्त यांनी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारले की मागील 3 महिन्यापूर्वीच आम्ही वारीच्या अनुषंगाने सर्व पालखी तळाची पाहणी करून गेलो होतो. त्यावेळी फलटणमध्ये अंतर्गत असणाऱ्या पालखी मार्गाची पण पाहणी केली होती. त्यावेळी हे रस्त्याचे काम चालू नव्हते, मग आपण आत्ताच का घाट घातला? तसेच विमानतळा येथे पालखी तळावरून पाऊस काळ लक्षात घेऊन अगोदरच सुव्यवस्था राखण्यासाठी नियोजन करावे अशा सूचनाही पालखी सोहळ्याच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, फलटणचे प्रांत तहसीलदार, ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, उपविभागीय अधिकारी राहुल दस, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, फलटण नगर परिषदेचे मुख्य अधिकारी व कर्मचारी, वीज वितरणाचे अधिकारी उपस्थित होते.
तर दुसरा निदान बाकी तर आता आपण तो सगळं करूया. इथे जी सिमेंटचे आहेत कुठनं कुठनं रस्ता दुसरा नाही का?
दुसरा नाही रस्ता आपल्याला. ट्रक
इकडनं पुढनं येऊन
तिकडनं गावातनं जावं लागणार. हाच बायपास आहे ऍक्च्युली. हा जो रोड आहे ना, हाच बायपास आहे, पूर्वीचा बायपास आहे.
हो. इकडनं जो आता हा विमानतळाच्या इकडे येतो आणि परत लेफ्टला जातो.
नाही, कुठल्या रस्त्याबद्दल अडचण आहे? गिरवी रोड ते आता हा समोर
नाही, आता आपण गेस्ट हाऊसच्या समोरचा.
हा, तिकडे आपल्याला वाहनं आपल्याला जी येतानाची वाहनं आहेत ना,
मागचा तो व्यवस्थित
त्यातलं आहे ना सर, 4000 मधली माझी 500 वाहनं, 1000 वाहनं जरी गेली आणि तिथं तुम्हाला आम्ही मदत करतो.
करतो आम्ही तिकडून.
आपण त्या कॉर्नरला चहा घेतला होता रिटर्न वारीला, बरोबर तेच ना?
तुम्हाला मी जाताना दाखवतो.
कारखान्याच्या शेजारून आहे, चांगला केला तर चार पदरी रोड पण आहे.
मदतीला आहे तिथं. तुम्हाला आम्ही
थोडं थांबायचं.
100% काही तुम्ही म्हणताय तसं 10-20% वाहन आपण
कारण ते कसं होणार माहितीये का, असं जाणार ते कंटिन्युअस, त्यामुळे ते फ्लो राहत जाईल.
करू आपण.
आता काय होतंय, असं येऊन असं जातोय ना,
10-20% जरी झालं तरी करू.
कसं आहे, तुम्हाला फलटण मधून निघायसाठी
म्हणजे तुम्हाला त्या बाजूला एक
जास्तीत जास्त लोक पुढे
तुमचं आहे ना गाड्या सर आहे ना, गाड्यांना आमच्या घाई आहे, 12-1 पासून जायची. तुमचं फक्त आहे ना स्टाफ सर, पिंपरत पासून उलटा पाहिजे फक्त.
ते करतो आम्ही.
आणि तिथं आहे ना, तिथं हुशार जर असला ना स्टाफ सर, की त्यांनी ज्याला उजवीकडे जायचं डावीकडे जायचं नाही, त्याला फटाफट रस्ता दिला ना
Return नाही आला पाहिजे.
Signages व्यवस्थित करून.
ॲडव्हान्स
मध्ये म्हणतो आपण.
आणि यावेळेस तुम्हाला सांगू का, राव रामोशी पूल एकदा क्रॉस केला ना, पुढे सगळा फोर लेन झाला.
काही नाही अडचण.
या वर्षी काय अडचण नाही.
तो पूलच
तेवढं पूल तेवढं तुमचंही सहकार्य असू द्या, आम्ही तर आहेतच on field.
सर, ते राम त्यांनी
साहेब एकदा
परमनंट.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.